हाय भावा बहिणीनो, लय दिवसाला मी असा व्हिडिओ काढायले. <laughs> हा बेडवर पडल्या पडल्या. हम्म. तुम्हाला तर माहिती आहे ना, सकाळी सांगितलं या कट्टी बट्टी आहे म्हणून आमची. हा जास्त काळ नाही, पण तेच तेवढीच थोडीशी का होईना पण. हां आता काय आम्ही काय तरुण आहेत का कट्टी बट्टी धरायला लयच लय वेळ. हा मग आपलं उठ वाटत नाही जागेवरलं काम करून येतंय नाही, मला बी कटाळा येते.
नाही, पैसे आले बेचाळीस हजार.
काय रे बाळा, कयाचे तुझे होय बेचाळीस हजार?
एम ई पी एसचे. हां. हां.
हां बरं, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हां.
<laughs> माझ्या मुलाला पैसे आले तर
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. हा. व्हिडिओ चालू आहे, तू काय काय बोलायला?
म्हणजे बेचाळीस हजार रुपये त्याचा पगार झाला या. हम्म तर ते मी बोलता बोलताच आलाय आता ते कामाहून, तर मला सांगायला या. हम्म <clears throat> पैसे भेटलेत म्हणून. तर बरं मित्रांनो, मी आज मुद्द्यावर कुण्या बोलणार होते.
खरं सध्या
मुद्दा तर कुठलाच नाही, साधं सिंपल आहे आपलं. पण मला एवढं म्हणायचं आहे, हे मी जे थांब ना बाळा,
दर महिन्याला भेटले तर. काय?
बाळा थांब की बाळा.
बर बर. एवढं एवढं विचार चट आहे आधी.
मला मला काय म्हणायचं आहे, इकून एक पोरगा आहे आणि इकून एक पोरगा आहे माझे लाल.
एवढं ते
<laughs> ह्या शेरणीचे शेर ते कुचू कुचू बुडू बुडू बडबड बडबड करायलेत, मला बोलूच देईना. तर आता लय दिवसाला मी आली की इथं बेडरूममध्ये आहे का नाही, अ कट्टी बट्टी धरली आहे म्हणून.
काय करायचं आहे मग?
तर हे नुसते चुडबुड चुडबुड करायलेत बघा, मला बोलू द्यायना.
बोल ना आता.
तर तर मग माझा विषय काय होता,
करावं काय तुझं एकदा.
अरे का रे <laughs> मी विसरून चालले या. अहो मला हेच म्हणायचं आहे की हे माझे जे भाऊबंद आहेत, माया बहिणी आहेत माझ्या, मी म्हणते या तोंडाला फेस येऊस तर भावायनो बहिणीनो भावायनो बहिणीनो. हा तर तुम्ही माझ्या साध्या बोलण्याला का महत्त्व देत नाहीत व? हा एकदम मी असे साधे सिंपल व्हिडिओ टाकीन, असंच काय बी ज्ञान गेल्यावर न बोलता, कळलं का? पण त्याला महत्त्व कोण देत आहे का सांगा तुम्ही. आ असे माझे व्हिडिओ कित्येक तरी आहेत, त्याच्यात बी काही ना काही खराच मुद्दा आहे, पण ते मुद्दा कुणी उचलून धरतंय का, त्याला कुणी मनावर घेतंय का, त्याला कुणी मनावर घेऊन ऐकत आहे का, इम्पॉर्टंट देतंय का, महत्त्व देतंय का? नाही. मग का देत नाही? आणि जरा तोंडातून वाणी वायचळ वाईट वक्ती गेली माझ्या की bye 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 bye, त्या गाडीतून उठून येते तर मला लेक्चर द्यायला, मला म्हणजे ज्ञान द्यायला. हो खरं आहे. हां, असं असं ज्ञान देते तर की जणू काय आम्ही खरी खोटच तशा आहोत. म्हणजे मी खरी खोटच.
Done Federer.
अरे नसतंय बाबायनो तसं वागायनो, कळलं का? आताच तर म्हणलं मी एका बाईचा व्हिडिओ बघितलाय आणि तिनं बरोबर रिप्लाय केला या. हा, आता म्हणता पैशासाठी काय बी करतान का? अरे आम्ही वाईट वक्त बोलून घेत नाही तर काय बी कसं करूत, हे आधी समजून घ्या, लक्षात घ्या. हा, आम्हाला जे करायचंय तेच करता. तोंड दिलंय बोलायला, हा लोकायला वागायला करायला काही लाज शरम हाया दया माया काहीच नाही. मग आम्हाला नुसता बकवास करायचा आहे, बकवास. आणि ते बकवास केलेला त्याचा फायदा काय आहे? पैसा भेटत आहे. अहो तेवढाच आपल्या फोनचं चा चार्जर मारायचं काय म्हणते होते. अहो मी कुठं मारते, नवरा नाही तर लेक मारते माझ्या फोनला बॅलेन्स. हां बॅलेन्स बॅलेन्स माराय पुरते पैसे भेटले तरी बस झाले, कळलं का? पण हे साधं सिंपल बोलण्याला महत्त्व द्यायला पाहिजे. मग कशाला कुणी उगाचच काही बी बोलन बरं. नुसता बकवास केलाय बकवास, कुठलाच मुद्दा नाही ना फायदा नाही ना काहीच नाही. हा पण नाही व मला काय म्हणलं या एक जण, आता तुमचं वय टाळ मुरदुंग वाजवायचं हाया, भजन कीर्तन करायचं हाया, भजन कीर्तन करा, असं काय बोलायला.
बोलू द्या बोलू द्या, अजून अजून कमेंट करीत राहा भावायनो. मी तुम्हाला भावायनोच म्हणते या, तोंडाला फेस येऊस तर बरं का. माझ्या भावायनो, माझ्या बहिणीनो, माझ्या भावायनो, माझ्या बहिणीनो, तुमच्यापैकी एक तरी मला बहीण म्हणतंय का? हा, खरं सांगायचं. पण मी म्हणते बरं का. हां, का का म्हणते भावायनो बहिणीनो, मी निर्मळ आहे. हां, तर मग टाळ मुरदुंग भजन कीर्तन
काय तर रील शिकवायला ग.
जरी मी केलं तरी बी पुन्हा काय म्हणते ना, सगळं करून पुन्हा देवपूजेला लागली. आता काहीतरी हे नव्हते अर्थ. आ
सगळं करून बा भागलीन देवपूजेला लागली.
बघा माझ्या लेखाला माहिती आहे. <laughs> माझे लेख काय लहान आहेत का, आता मोठे झाले तर कळलं का? हा, कुणीतरी म्हणतंय तुमचे लेकरं ऐकत का तुम्ही बोलल्यालं? अरे बाबा मला माहिती नाही तेवढं माझ्या लेकायला माहिती आहे. हा,
तुला ऐकायचं ना.
सायन्स शिकलेले आहे तर सायन्स. आणि राहिली उरली ती उरली सुरली कसर हे सोशल मीडिया. आता ऐकलं ना, माईला येईना तर लेकानं शिकविलं. हा, सगळं करून भागली न देवपूजाला लागली असं म्हणते ना मला लोक ना. हा, हे चलय माय आता मच्छी, माझी मच्छी कर, पण तुम्हाला काय. हं? बरं मित्रांनो, लय म्हातारी झाले का हो? खरं सांगा बरं का. हां, खरं खरं सांगायचं कमेंट करून. कमेंट करा. आता मी कुणालाच म्हणे नाही कमेंट नका करू. कमेंट बिंदास करा, काय बोलायचंय ती बोला, काय बोलायचंय ती बोला. पण मी तुम्हाला आता वाईट बोलणारच नाही बरं का. ठराविक आहे हे, ठरविलंय मी या. भरोसा नाही माझ्यावर? हा, भरोसा दिलाने के लिए हमें क्या करना पडेगा असं नाही म्हणणार मी. माझ्यावर भरोसा अजिबात करू नका. खरं आहे बरं का. हा, मग <laughs> मच्छर मच्छर आले तो माय खिडकी उघडी ठेवली आहे ठसका लागायला म्हणून. नाकातून शेंबूड सुद्धा गळू लागला नुसता बदा बदा ठसक्यानं. हा लय मोठी मच्छी आणली आहे. काय करावा. चला मग आता करू जेवण खावणं. बघा मग साध्या बोलण्याला महत्त्व जर दिलं तुम्ही तर कशा गप्पा मी करीन मग तुम्हाला लय मजा येईन माहिती आहे का. मी कशा कुठल्या कुठं बोलन ना तर तुम्हालाही कळायचं नाही पुन्हा. एकदम साधं सिंपल. मला तर का नाही काय बोलायचं ते हे माहितीसुद्धा नसतंय बरं का. पण हे जरा थोड्या ढिल्या आहेत त्या पत्त्या, त्याच्यामुळं ना जे तोंडाला येईन ते बोलत राहते मी, बडबडत राहते. म्हणून म्हणाले तुम्हाला मजा येईन. माझ्या बोलण्याला देताव का महत्त्व तुम्ही भावा बहिणीनो? कमेंट करून सांगा. एकदम साधं सिंपल बोलण्याला जर तुमची इच्छा असली की मी तसले वायपट विषय घेऊन नाही तर असे तर जास्त जण म्हणले नाही तर उगा एका धोका म्हणले तर एका दुःखा. मग आता एका दुःखासाठीच मला कसं बोलावं लागेल साधं सिंपल. आता एका दुकानं महत्त्व दिलं तर मग काय आहे, फोनमध्ये बॅलन्स माराय पुरतं बी पैसे भेटणार नाही मला, यूट्यूब देणार नाही. आहे का नाही भानगडच रिकाम्या राणी. हा मला काय नुसतं बोलायचं तर खरं ना, मग ते काय बी असू द्या, शिवी गाळ हं बस झाला आता. बाय. करा जेवण खावणं भावा बहिणीनं आणि घ्या काळजी काळजी स्वतःची. टेन्शन दूर मी माझ्या स्वतःच करते व. हा घ्या समजून. असं काहीतरी बडबडून टेन्शन दूर करते मी माझ्या स्वतःचं. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सुद्धा सांगते की ह्या गप्पा गोष्टी, हे बोलणे चालणे एकूण एकायला म्हणजे असं काही बी खाली उतर ऐकून घेणं, बोलून दाखविणं हे चलतच राहतं या आयुष्यामध्ये. पण ना हे चालू असताना स्वतःची काळजी घ्या, करा जेवण आणि बघा माझे व्हिडिओ. आ खरंच तुम्ही दुसऱ्या बायाला लय महत्त्व देता होय का नाही? हा आणि मी भावा बहिणीनं म्हणते म्हणून मला महत्त्व द्यायना होय, तसं करू नका. भावा बहिणीचं महत्त्व सर्वात श्रेष्ठ, कळलं? हां, भाव प्रेम भाव दाखवा, मग मी सुद्धा दाखवीन. चला बाय.